सध्या पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील एक प्रकरण, आत्महत्या प्रकरण आज महाराष्ट्रात संपूर्णपणे गाजत आहे. त्याचे सामाजिक आणि राजकीय देखील पडसाद आपल्याला उमटताना दिसत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मुळशीचे तालुकाध्यक्ष राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी शशांक हगवणे यांनी बेडरूमचा दरवाजा आतून बंद करून गळफास घेतला. यामध्ये तिचा मृत्यू झाला. पुण्यामधील मुळशी तालुक्यातील भुकूम येथे 16 मे रोजी दुपारी 4:30च्या सुमारास ही घटना घडलेली होती. सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी मानसिक, शारीरिक छळ करून क्रूर वागणूक दिल्यानेच वैष्णवी हिने आत्महत्या केल्याची तक्रार police ठाण्यात आता दाखल करण्यात आलेली आहे. Vaishnavi Hagawane यांनी आत्महत्या केली की आत्महत्या हे पाऊल तिने का उचलले, police तपासामध्ये नेमके काय पुढे आलेलं आहे, वैष्णवीच्या आई वडिलांनी नेमके काय आरोप केलेले आहेत, या आणि इतर मुद्द्यांच्या आधारे आपण हे सर्व प्रकरण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे आणि आपण पाहताय sahyadri express. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष राजेंद्र हगवणे यांच्या सुनेने आत्महत्या केली आहे. मात्र Vaishnavi Hagawane हिचा हुंड्यासाठी जाच होत असल्याचा आरोप तिच्या आई वडिलांनी आणि काही नातेवाईकांनी केलेला आहे. शवविच्छेदन अहवालात देखील वैष्णवीच्या शरीरावरती काही जखमा असल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे. तसंच रक्तस्राव देखील झालेला असून रासायनिक तपासण्यासाठी त्यातील काही अवयव जतन करण्यात आलेले आहेत. सध्या वैष्णवीची सासू, नवरा आणि नणंद हे अटकेत आहेत, तर सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर हे अद्यापही फरार आहेत. police अटक आरोपींची कसून चौकशी करत आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे मुळशीचे तालुकाध्यक्ष असणारे आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याशी अत्यंत जवळीक असणारे राजेंद्र तुकाराम हगवणे यांनी मुलीच्या घरच्यांकडून 51 तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी घेतली. एवढंच नाही तर सनीज वर्ल्ड या ठिकाणी लग्न करून देण्याच्या बोलीवरती त्या मुलीशी लग्न करून देखील दिलं. तरी देखील वैष्णवी हिच्या घरचे सर्वजण कोणत्याही कारणास्तव वाद घालून तिच्याबरोबर भांडण करत राहिले. लग्न झाल्यानंतर साधारण 4 ते 5 महिन्यांनी सासू लता हगवणे यांनी चांदीची भांडी मागितली, ती दिली नाहीत म्हणून त्याचा राग मनात धरून सून वैष्णवीस घालून पाडून बोलून तिचे चारित्र्यावरती देखील संशय या सासूने घेतला होता आणि तसंच ननंद देखील घेतला होता. सासरे राजेंद्र हगवणे, दीर सुशील हगवणे यांनी शारीरिक व मानसिक त्रास देणं देखील सुरूच ठेवलेले होतं. त्यामुळे ती हतबल झालेली होती. या घटनेपूर्वी देखील तिने औषध प्राशन करून आपली आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु ती या सर्वांमधून वाचली होती असा आरोप वैष्णवीचे आईवडील यांनी केलेलं आहे. तशा प्रकारची माहिती या FIRमध्ये देण्यात आलेली आहे. तसंच यामध्ये पुढं असं देखील म्हणण्यात आलं आहे की वैष्णवी ऑगस्ट 2024मध्ये गरोदर राहिलेली होती. याची माहिती तिने आपला पती शशांक याला सांगितली. त्यावेळी त्याने तिच्या चारित्र्यावर देखील संशय घेऊन हे बाळ माझे नाही, दुसऱ्या कोणाचे तरी असेल असे म्हणून पती शशांक व सासरच्या लोकांनी तिच्यासोबत भांडण करून तिला मारहाण केलेली होती. त्यामुळे शशांक याने वैष्णवी हीच जबरदस्तीनं शिवीगाळ व मारहाण करून माझ्या घरातून चालती हो, नाहीतर मी तुला हाकलून देईन असं म्हणून राहत्या घरातून हाकलून दिलेलं होतं. माहेरी आल्यानंतर वैष्णवी हिने ही संपूर्ण घटना आपल्या आईवडिलांना सांगितलेली होती. दरम्यानच्या काळात सासरच्या कुटुंबियांकडून मानसिक त्रास सहन न झाल्याने तिने दिनांक 27 नोव्हेंबर 2023 रोजी जाचाला कंटाळून जेवणातून औषध खाऊन स्वतःचा जीव संपवण्याचा देखील प्रयत्न केलेला होता. मात्र त्वरित हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याने तिचा त्यावेळी जीव वाचलेला होता. हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना तिच्या सासरचे कोणतेही नातेवाईक तिला बघण्यासाठी किंवा पाहण्यासाठी देखील दवाखान्यात गेलेले नव्हते. त्यानंतर वैष्णवीची तब्येत ठीक झाल्यानंतर तिला पुन्हा आईवडिलांनी सासरी पाठवून दिलं होतं. त्यानंतर साधारणतः 15 दिवसानंतर तिचा पती शशांक याने वैष्णवीच्या माहेरी जमीन खरेदी करण्यासाठी 2 कोटी रुपयांची मागणी देखील केली असल्याचं समोर आलेलं आहे. त्यावेळी तिच्या माहेरून पैसे न मिळाल्याने जावई शशांक यांनी घरी जाऊन वैष्णवी हीच तुझ्या बापाने मला पैसे दिलेले नाही, मी तुला काय फुकट पोचणार आहे काय? तुझ्या बापाने मला पैसे दिलेले नाही तर मी तुझ्या अख्ख्या खानदानाचा काटाच काढतो असं म्हणत वैष्णवीला धमकी देखील दिलेली होती. याबाबत वैष्णवीने माहेरी सांगितलं असल्याचं देखील यामध्ये किंवा याचा उल्लेख देखील या FIRमध्ये करण्यात आलेला आहे. वैष्णवी हत्या की आत्महत्या प्रकरण हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही, परंतु गुन्हा दाखल झाल्यानंतर आणि जशी माहिती पुढे येत आहे त्यावरून मानवीय क्रूरतेचे अनेक प्रकार आपल्या समोर येत आहेत. या सर्व प्रकरणानंतर उपमुख्यमंत्री ajit pawar हे नेमके काय भूमिका घेतात याकडे देखील आता महाराष्ट्रातील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या प्रकरणाने राष्ट्रवादीची प्रतिमा देखील काहीशी मलिन होताना दिसत आहे, कारण एक तालुकाध्यक्ष अशा क्रूर घटनांमध्ये फरार झालेला आहे. त्यांचा आता police शोध देखील घेत आहेत.
दरम्यानच्या काळात वैष्णवीच्या आईवडिलांनी जे 51 तोळे सोनं आणि फॉर्च्युनर गाडी दिलेली होती, त्यातील काही सोनं आणि ती फॉर्च्युनर गाडी रिकव्हर केल्याचं देखील पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. ससून रुग्णालयामधील डॉक्टर जयदेव ठाकरे आणि डॉक्टर ताटिया यांनी शवविच्छेदनानंतर अहवाल आपला सादर केलेला आहे. यामध्ये वैष्णवीचा मृत्यू गळा आवळल्याने झाल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. तसंच त्याच्या शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा देखील आढळून आलेल्या आहेत. शरीरावरती रक्त साकळल्याचे डाग देखील आहेत. अंतर्गत अवयव आणि इतर नमुने रासायनिक तपासणीसाठी राखून ठेवण्यात आलेले आहेत. वैष्णवीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे सांगण्यात येत असले तरी वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या खुणा आढळल्याने तिची हत्या करण्यात आल्याचा संशय वैष्णवीच्या आईवडिलांनी आणि काही नातेवाईकांनी देखील व्यक्त केलेला आहे. दरम्यान नोव्हेंबर 2024 मध्ये हगवणेंच्या मोठ्या सून असलेल्या सुनेने पौड police स्टेशनमध्ये तक्रार दिलेली होती. याबाबत गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला होता. तिलाही अशाच प्रकारे काहीसा जाच करण्यात येत होता. सासरे राजेंद्र यांनी कपडे फाटेपर्यंत मारहाण देखील तिला केलेली होती. तसंच लज्जा निर्माण होईल किंवा उत्पन्न होईल असं वर्तन देखील केलेलं होतं. मात्र तेव्हाही राजकीय दबावापोटी त्यांच्यावरती कोणतीही कारवाई झालेली नव्हती. तेव्हाच कठोर कारवाई झाली असती तर कदाचित लहान सून वैष्णवीने जे आज पाऊल उचललेलं आहे कदाचित ते करण्याची वेळ आज त्याच्यावरती आलेली नसती. यामध्ये राजकीय दबाव असल्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि यातून किंवा या घटनेतून police प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर देखील काही प्रमाणात प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. दरम्यान ही आत्महत्या प्रकरण समोर आल्यानंतर वैष्णवी हगवणेची एक कथित ऑडिओ क्लिप देखील समाज माध्यमावरती व्हायरल होत आहे. या व्हायरल ऑडिओ क्लिपमध्ये ती तिच्यावर होत असलेल्या अत्याचाराबाबत समोरच्याशी बोलत आहे. विशेष म्हणजे तिने यात तिचा नवरा शशांक याचंही नाव घेतलेलं आहे. सोबतच सासू आणि सासरे यांच्या स्वभावाचं मला काही वाटत नाही, कारण सासू सासरे असेच असतात, पण शशांकही माझा होऊ शकला नाही. माझा नवरा माझा न झाल्याचं मला सर्वात मोठं दुःख आहे, असं Vaishnavi Hagawane यांनी या कथित ऑडिओ क्लिपमध्ये म्हटलं आहे. तसंच मी या सर्वांना कंटाळलं आहे किंवा या जाचाला कंटाळले आहे, मला घटस्फोट घ्यायचा आहे, याबाबत मी माझ्या वडिलांना देखील सांगितलेलं आहे, असंही ती या कथित ऑडिओ क्लिपमध्ये बोलताना दिसत आहे. वैष्णवी हिला एक 9 महिन्यांचे छोटं बाळ देखील आहे, ते आपल्याकडे द्यावे अशी मागणी देखील वैष्णवी हिच्या आईवडिलांनी केलेली आहे. वैष्णवी हगवणे हत्या प्रकरणाने राज्यात मोठी खळबळ उडाली असून या घटनेबद्दल राजकीय आणि सामाजिक तसंच सर्वसामान्यांकडून देखील संताप व्यक्त केला जात आहे.
त्यामुळे या घटनेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला मात्र विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू.